नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत. तर आज मी आले आहे बोडणाला माझ्या आतेबहिणीकडे आणि बोडण हा कोकणस्थांमधील एक कुळाचार आहे आणि तिथे मी सगळ्या माझ्या वहिन्यांना, भाचीला, माझ्या आत्याला या सगळ्यांना भेटली आणि मला भेटून खूप छान वाटलं. ही माझी चुलत बहीण आहे आणि तिची छोटीशी मुलगी दिसते आहे ना, ती कुमारिका आहे. बोडणात कुमारिकेचं खूप महत्त्व असतं आणि ही जी रांगोळी काढते आहे ना ताई, ही रांगोळी खास बोडणाची रांगोळी आहे, जी बोडणाच्या दिवशी काढल्या जाते. आणि आता बोडणाची तयारी चालू आहे, म्हणजे पूजेची तयारी. तर <clears throat> आपण बघतो आहे की रांगोळी काढून पूर्ण झाली आहे आणि आता सगळ्याजणी येऊन बसतात आहे तिथे. तर बोडणामध्ये कुमारिका आणि सवाष्ण यांचं फार महत्त्व असतं. तर कुमारिका, सवाष्ण आणि ज्यांच्या घरी बोडण आहे त्या असं मिळून ती पूजा करतात. तर जसं की आपण सर्वप्रथम कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजेने करतो, तर तिथे ताई तेच करते आहे. सगळ्यात पहिले गणपतीची पूजा करतो आहे आम्ही आणि मग त्याच्यानंतर आपण देवीची पूजा करतो. तर गणपती बाप्पाची पूजा केली आम्ही, त्यांना नैवेद्य दाखवला आणि मग त्याच्यानंतर देवीची पूजा केली. तर आपली ही जी कुलस्वामिनी असते तिला आपण आसनावर बसवतो. कणकेचं आसन तयार केलेलं असतं. शिवाय हे छान दागिने तयार केलेले आहे, ज्या माझ्या ताईच्या सासूबाईंनी तयार केले आहे. आणि मग एक एक दागिना आपण वाहतो देवीला आणि तिची मनोभावे प्रार्थना करतो. आणि बोडण हे याच्यासाठी केलं जातं की आपल्या घरी जर काही शुभकार्य झालं तर ते शुभकार्य छान व्यवस्थित पार पाडलं म्हणून आपण देवीचे धन्यवाद देत असतो आणि त्यासाठी बोडण घातलं जातं. तर प्रत्येकाकडे प्रत्येक शुभकार्यानंतर बोडण असतंच असं नाही, ते प्रत्येक घरांवर किंवा त्यांच्या रीतींवर अवलंबून असतं. तर त्याच्यानंतर ताई देवीचा सगळा शृंगार झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवते आहे. आणि त्याच्यानंतर जे दिवे आहेत ना ते सुद्धा केलेले आहे कणकेचे आणि त्यांनी आपण देवीची छान आरती म्हणतो. बोडणाची एक विशेष आरती असते, ती पण म्हटली आम्ही. आणि मग त्याच्यानंतर जो नैवेद्य त्या परातीमध्ये होता तो कुमारिकेनी आणि सगळ्या सवाष्णींनी मिळून कालवला आणि त्याचा प्रसाद तयार केला. आणि अशा प्रकारे हे बोडण संपन्न होतं आणि बोडणाचा कार्यक्रम खूपच छान झाला. आणि हे बोडणातले काही पिक्स आहेत आणि ही परातीमधला जो नैवेद्य आहे तो असा दिसतो. आणि हा कार्यक्रम खूपच छान पार पडला. आजच्या व्हिडिओत इतकंच.